राज्यात पुन्हा एकदा काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. पुण्यातील भोर मतदारसंघातील काँग्रेसचे महत्त्वाचे नेते संग्राम थोपटे यांनी भाजपची वाट धरली असल्याचं सांगितलं जात आहे. येत्या रविवारी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन ते भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासमोर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. भोरमध्ये थोपटे यांचा मोठा राजकीय वारसा असून संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे याच मतदारसंघातून सहा वेळा आमदार राहिलेत, तर ते स्वतः तीन वेळा काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यांचे भाजप प्रवेशामागचे कारण त्यांच्या कारखान्याचे थकलेले कर्ज असल्याचं सांगितलं जात आहे. भोर येथील रायगड सहकारी साखर कारखान्याचे ते अध्यक्ष असून सध्या कारखाना अडचणीत सापडलाय. राज्य सरकारने कारखाना चालू ठेवण्यासाठी ऐंशी कोटींचे मार्जिन लोन मंजूर केलं होतं, पण लोकसभेत संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळे यांना मदत केली आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता. यामुळे अजित पवारांकडून जाहीर करण्यात आलेली मदत मागे घेण्यात आली होती. आता या कारखान्याला मदत मिळावी यासाठी संग्राम थोपटे भाजपमध्ये जाणार असल्याची राजकीय चर्चा सुरू आहे.